इकडे झालेत भेंडी, शिड्या पण खतरनाक आहेत. रात्री आम्ही काळोखामध्ये आलेलो, म्हणजे 3-3:30 दरम्यान आम्ही ट्रॅक चालू केलेला. आणि तुम्ही पण जर 3-3:30 दरम्यान ट्रॅक जर चालू केला तर त्या हिशोबाने तुम्हाला कळसुबाई एक अनोखा सफर, कळसुबाई, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणजे कळसुबाई. तर आज आपण चाललो आहे कळसुबाईला. तिकडे आपण एवढे थ्रिलिंग नजारे, असं खतरनाक खतरनाक व्ह्यू आणि नाईट ट्रॅक आपण फर्स्ट टाईम केलं आहे मित्रांनो. तुम्ही पूर्ण व्लॉग बघा, तुम्हाला पूर्ण माहिती देण्यात येईल. आणि एवढी मज्जा, एवढा धरारक, कुठे मारामाऱ्या तर कुठे काय, एक लाईफचा वेगळाच एक्सपिरियन्स होता आमचा आणि तुमचा पण असेल. सो फायनली आम्ही इकडनं निघतो भाई, 7:30 वाजतायत आणि संडे आणि सॅटर्डे फुल ऑन गर्दी भाई. भाई चढताना जेवढं टेन्शन होत होतं ना त्यापेक्षा दुगणं टेन्शन आता कळसुबाईवरनं घरी जाताना होणार आहे आम्हाला. तर भाई इकडनं तर घरी जाण्याची जर्नी दाखवतो आता. भाई फायनल तुम्ही बघू शकता एकदम थ्रिलिंग भाई. हाँ चल ना भाई, रुक ना भाई, मेरी हवा टाईट हो रही. <laughs> एक काम कर भाई, पकड असा तू, मी उतरतो भाई. थोडंसं घे मग खिशात ठेव, नंतर उतरणं जाम कठीण आहे भाई.
गाण फटता बेंच.
जेब में डाल, नहीं तो बैग में डाल दे.
बंद कर दे.
ऊपर.
भाई हीच सीडी म्हणजे ही वाली मी रात्री चढलेलो 3:30 वाजता. आणि भाई उतरताना हालत खराब होते, रात्री चढताना कसं झालं असेल. आणि मी भाई उजेड नाही काय नाही, कोण लाईट दाखवणार नाही, लाईट नाही भाई, मोबाईलच्या टॉर्चने आम्ही सगळं काम करत होतो. तर या हिशोबाने तुम्ही बघू शकतात भाई, जाम थ्रिलिंग आणि खतरनाक Rahul Cha Safar होता हा. आणि भाई इकडनं आता घरी चाललो, बघू घरी कसं जातो आम्ही इकडनं, because रात्री टॅक्सीने 200 देऊन आलेलो आणि आता सकाळी 7 वाजता खाली उतरतोय. तर त्या हिशोबाने भाई बघू काय सीन आहे काय नाही. सरळ नाही ढलान आहे भाई उतरायला, तुला काय सरळ दिसतंय का ते? बाकी दुःखा दुःखा अजून पण आहे भाई. सीन काय आहे, रात्री आम्ही काळोखामध्ये आलेलो, म्हणजे 3-3:30 दरम्यान आम्ही ट्रॅक चालू केलेला. आणि तुम्ही पण जर 3-3:30 दरम्यान ट्रॅक जर चालू केला तर त्या हिशोबाने तुम्हाला कळसुबाईमध्ये भाई सूर्याचा उदय तुम्हाला बघण्यास भेटेल. तर भाई मजा येते भाई, सूर्य मावळताना पण मजा येते आणि जेव्हा सूर्य निघतो तेव्हा पण. एवढा वरचं भाई ट्रॅक कंप्लीट करून आम्ही आलो आहे. आणि भाई मी रिटर्न जाताना का वापस ब्लॉक करतोय की भाई म्हणजे जे आता बघा कळसुबाईला आम्ही आलेलो रात्री, तर भाई रात्रीचं सीन दाखवलं मी, बाकी दिवसाचं जे सीन आहे ते तर दाखवायला पाहिजे ना. तर भाई ते रिटर्नमध्ये कवर करूया, समजलं? ओ फक, ओ ओ ओ, खतरनाक थ्रिलिंग रोड आहे इकडचे.
भाई धुक्यामुळे तुम्ही बघू शकता आता पूर्ण गायब झालेला, आता पूर्ण दिसायला लागले कळसुबाई. फायनली तिकडे वरती आहे भाई, तिकडे वरती कळसुबाई आहे. आणि आता आम्ही जरासं खाली उतरलोय, आता खूप खाली उतरायचं भाई. हे कायच नाही, उतरताना ना पाय थरथरतात आणि माझे हे गुडघे दुखायला लागलेत भाई. विकनेस झाले मला विकनेस जाम झाले भाई. बट इसका भी सोल्युशन आप निकालेंगे. सकाळी उठून भाई डेली आपण जॉगिंग करणार आणि भाई जिम जॉईन करणार. आता आपण बोलतात मुवमेंट मिस करणार नव्हतं, मी पण मुवमेंट मिस केली नाही भाई. खतरनाक बादल, खतरनाक सूर्योदय, सगळ्या खतरनाक गोष्टी दाखवल्यात भाई आपल्याला. आणि खतरनाक असं ढगांसारखं चढण्यासाठी उतरण्यासाठी, मला चढण्यापेक्षा उतरताना जास्त हवा टाईट होते असं वाटतं. हंस रहा है तू?
हवा टाइट तेरा हो जाता चला
तेरे को चढ़ने में मजा आता है कि उतरने में मजा आता है?
उतरने में.
क्या बात कर, पैर बीर नहीं कांप रहे तेरे? ये bro finally we are catch the कुडा.
चला जा.
तर भाई माझे तर पाय थरथरताना दुखायला लागले, जाम मला टेन्शन झालंय.
पाणी पुरा चिल फॉर्म हो गया.
हा
पाणी एकदम थंड झालं वरती.
भाई एकदम साधी बॉटल घेतलेली पण पाणी एकदम चिल्ड आहे भाई, because आपण चिल्ड जागेवर होतो. आणि मस्त पंजाबी तडका घालायला लागलोय. ही बाबाची कुटिया नाही, इथं आमची पार्टी चालली आहे, chilling in the jungle bro. बाबाची कुटियाच्या इकडं मस्त सिक्रेट पार्टी, थोडा थोडं खाऊया आणि मस्त खाली जाऊया. जास्त खाल्ल्यावर त्रास होतो भाई. भाई सकाळी ट्रॅक करणार होतो, बरं झालं रात्री केलं, त्याचे बेनिफिट आहेत भाई. उन्हामध्ये कसं चढतात काय माहिती भाई, उतरायला हालत खराब होते माझी तर. खतरनाक व्ह्यू भाई, रात्री मिस झालेले व्ह्यूज भाई, रात्री मिस झालेले व्ह्यूज जे फक्त दिवसाला बघायला भेटतात, म्हणून दिवसाला पण या भाई. दिवसाला मोस्ट इम्पॉर्टंट आहे भाई. नाईट ट्रॅक सगळे करतात बट डे ट्रॅक तुम्ही करा भाई. फायनली भाई एकदम खतरनाक दिवसाला सगळा इकडचा दिसतंय भाई. या बघा, ह्यो एक आमच्या इड जवळ भरलंय, नुसतं फोटो फोटो काढत असतंय. कॅमेरा बघला का फोटो काढायचा, नुसता फोटो काढायचा भाई. किती काढायचा भाई, काहीतरी एक लिमिट असते ना भाई. इकडे झालेत भेंडी, शिड्या पण खतरनाक आहेत भाई. उतरायला पण टेन्शन आहे, तिकडे जायचं भाई आपल्याला. चढण्यापेक्षा उतरण्यात काम पडतं.
पाय.
कापड होतोय
पाय ठेवलं सीडीवर.
<laughs> थरथरायला लागलेत पाय.
डायरेक्ट केलं अशी तर कापर होत आहे पायावरती, एक सीडीवर पाय ठेवल्यावर.
जायला तुम्ही तरी 5:30 पासून आराम करताय.
चढण्यापेक्षा उतरायला कधी कधी त्रास होते भाई. भाई एवढा चालून चालून जाम दमलोय ना, इथं बसलोय विश्रांतीसाठी ना भाई. एकदा त्याची द्यायला लागेल, यो थकत नाही भाई. रात्री काय खाताय? रात्री काय खातो?
क्या बोलता?
रात को क्या खाता है तू?
क्या खा, सब्जी चावल क्या खा गया?
अरे भाई हम लोग भी खाते यार, हम लोग थक रहे, तू थक नहीं रहा है. एक बात तू नहीं करता होगा भाई, एक काम ये नहीं करता है भाई. इकडनं बघा एकदम खतरनाक असं उतरायचा रस्ता आहे भाई. आणि 90 डिग्री आणि ऊन घचाघच झालेला आहे.
एकदम 90 डिग्री.
रात्री कसं तरी आम्ही चढलो, पण आता जाम खतरनाक हालत व्हायला लागले आमची भाई. या उन्हामध्ये पण लोक वरती जात आहेत, ते कसे जात असतील भाई, खतरनाक.
नेट चालू करिया मैं पहले चार्ज।
आणि आजीबाई पण गेल्या दोन, आमची हालत खराब होते भाई. रेस्ट केल्यानंतर वापस उतरायला चालू, पण आता पायाचे थरथर जास्तच वाढलं भाई. खतरनाक थ्रिलिंग. पाय सटकायची भीती भेंडी भाई. हे डोंगर दिसतंय, तिकडे वरती जायचं, अजून त्याच्यावरती, अजून त्याच्यावरती. हे फक्त ट्रेलर आहे भाई, पिक्चर बहुत बडी आहे. आणि आता उभं राहायला होत नाही, खतरनाक. चला भाई फायनली आता असं वाटतंय की आम्ही खाली पोचणार आहोत 10-20 मिनिटाने. हे रस्ते ओळखीचे वाटत आहेत माझे, जुनी ओळख आहे ना भाई. हे आपला हितेश जाम थकला असेल बहुतेक तरी, but is legend, this is ultra legend. YZ पोरान सगळी, मीच फक्त एक थकतोय भाई. माझ्यातच ड्रो बॅग आहे. जटनी शकीन मुठ तो अडिया करेगी नहीं मला झुक चिकन ट्रिब्यूट वो की कर रहा है राधे सोनिये भाई. तो प्रवेशद्वार आम्ही तिकडनं ट्रॅकिंग चालू केलेली आणि सध्या आमची ट्रॅकिंग संपलेली सुद्धा आहे. फायनली डाऊन टू अर्थ झालेलो आहे, डोंगरावरनं उतरून आम्ही जमिनीवरती आलेलो आहे भाई. म्हणजे टेन्शन खल्लास, पाय दुखत आहेत सगळ्यांचे. इथे आपले गौ माता बसलेत. आणि भाई फायनली चांगलं वाटतं की भाई फायनली आम्ही ट्रेक कंप्लीट केलं आहे, खाली पण उतरलो आहे भाई. रात्रीचा आमचा प्लॅन नव्हता, आमचा प्लॅन होतं सकाळी 5 वाजता ट्रॅक चालू करायचा, बट ते जे रात्री 3-4 वाजता झालं त्या मुलांमुली जे नवीन मित्र बनलेले, एकदम चांगली गोष्ट झाली भाई. सगळं फटाफट झालं. आणि 10 किती आता एक सेकंड हा, आम्ही 8:30 का 8 वाजता वरून निघालेलो, 10:32ला भाई खाली आलो आहे, 10:32ला. हो हो, म्हणजे कसं संध्याकाळी इकडे बस वगैरे नाही भेटत, गाड्या वगैरे नाही भेटत, जे टॅक्सी वगैरे भाव खातात, तर लवकर गेलो तर आपल्याला त्या गोष्टींचं टेन्शन नाही भाई, गाड्या बिड्यांचं टेन्शन नाही. आणि असा निसर्ग भाई, रूमो ना मेरा हवा लात विचनी, ओ दिन मैनू फिरदी पुलिस लभदी, तेनू मिलूंगा मैं आके काली रात विचनी. दिन मैनू फिरदी पुलिस लभदी, तेनू मिलूंगा मैं आके काली रात विचनी. फायनली बारी गावामध्ये आलो भाई आम्ही. मोठा संघर्ष होता मातीसाठी रगड्या. गावातील सुंदर डोंगर भाई. आणि फायनली बस पण आलेली आहे बहुतेक, आम्हाला रोडवर दिसली आहे.
मित्रांनो, आपण आहे कळसुबाई, जो की आहे बारी विलेज.
जिकडची बस असेल तिकडे जाऊया भाई आपण.
आता इकडून आपण खाली जाणार आहे बस स्टॉपकडे. आणि ते काकाला, दादाला विचारलं, दादा बोलले की इगतपुरी आणि कासाराचा बस खालती बस स्टॉपला भेटेल, 11 वाजेपर्यंत येईल असे बोलले.
कोण याद कर रहे हैं सानू भाई? किधर भाई? हाँ भाई, इगतपुरी बैठा मैं. इगतपुरी काय भाई, हे आपलं कळसुबाईचं डोंगर आणि हे गावातील रस्ते. आणि आता गावाच्या बाहेर चाललोय. बस नाही भेटली तर काल्या पिल्या तर उभ्याच आहेत तिकडं. लूटपाट करणार तर आता आम्ही जाणार नाही भाई, आपल्याकडे जाम ऑप्शन आहेत. चला
काय विचारू का?
चल ना बघू, कमीमध्ये असेल तर ठीक आहे भाई, रात्रीसारखं असेल तर नाही जायचं. आणि काय
अरे ते दुसरे होते ना, प्रायव्हेट होते.
हां, आणि भरायला किती टाइम लागेल भाई?
इथं हे
मी तर बोलतो बसायचं नंतर विचारून विचारून ठेवूया. हा तू पुढे येतो. 150 काम 25. हा ठीक आहे, ठेव. काय घडते का काय खाली?
नाही नाही, वाटतं हे घे बसायला का घे त्याला बसायला.
काय आहे, राहून द्या बस.
असला ना चल मग निघालो भाई.
हां.
बाजूला गेले आता.
सो फायनली गाईस कसाऱ्याला उतरलोय आम्ही आणि ही आपली लालपरी चाललेली आहे. तर फायनली आता इकडनं रेल्वे स्टेशनवरती 12:20ची आहे भाई, ती भेटणार आम्हाला असं यांनी बोललेलं आहे भाई. आता बघू भेटते की नाही, लांब सोडलंय त्यांनी. असेच चिवते म्हणतात भाई टॅक्सीवाले, जाऊ दे काय बोलणार आहे. वरती गाड्या असतात म्हणे, म्हणून माझी गाडी जाणार नाही.
समोरच आहे स्टेशन तसं पण. हे रात्रीचं आमचं स्टँड भाई. आता येताना आम्ही दिले 150, रात्री 200 दिलेले, म्हणजे जास्त काय दिले नाही जास्त आम्ही. फायनली आता रेल्वे स्टेशनवर एंटर करतोय. भाईनी वडापाव घेतलं, लस्सी पिले आम्ही. आता तिकीट घ्यायचं आहे आणि ट्रेन पकडायची. 10 मिनटं आहेत ट्रेनला. भाई याच्यात ये, याच्यात ये. तू सेमच आहे का? नाही नाही, इकडे.
एक साईडने चढा.
चल चल भाई. फायनली भाई सीट वगैरे भेटल्या, टेन्शन संपलं भाई. सर्वात महत्त्वाचं होतं सीट भाई, because खूप जाम टाईम लागते, 2 ते 3 तास लागतात भाई इकडनं जायला. आम्ही ठाणे उतरायचा प्रोग्राम केलेला आहे भाई या टायमाला. हां, 1% चार्जिंग पण आहे भाई. मेरा बॅग किधर आहे? हां चला काढा वडापाव काढा, भूक लागले भाई. ठाण्यावरनं मस्त AC बस भेटलेली, तुंगार फाटा, 90 रुपये भाई. फायनली घरी चाललो आता.